आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये शिवसेना उमेदवारांनी घरदार संपर्कांच्या माध्यमामधून मतदारांशी संवाद साधण्यास सुरुवात केली आहे. यावेळी सुशील शिंदे यांनी म्हटलंय, प्रभाग क्रमांक दोन मधील कामांची अवस्था नागरिकांनी स्वतः अनुभवली आहे. रस्ते, अंडरग्राऊंड गटार यासारख्या मूलभूत सुविधा अद्यापही अपुऱ्या आहेत. वाड्या वस्त्यांवरील पाणी पुरवठ्यासाठी मी कटिबद्ध आहे. तसेच सार्वजनिक रस्ते वादांमुळे प्रलंबित आहेत. स्थानिक नेतृत्वाच्या उदासीनतेमुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय, असंही त्यांनी नमूद केलं. शिंदे पुढे म्हणालेत की निवडणुकीपुरते नव्हे तर याआधी मी शाळांना मदत, ओपन स्पेस रस्त्यावरती मुरुम टाकणं अशी कामं केली आहेत. प्रभागामधील समस्या मला चांगल्या प्रकारे माहिती आहेत. संधी मिळाल्यास त्याचं निराकरण करण्याची पूर्ण जबाबदारी मी घेईन. दरम्यान धनाजी दांडेकर यांनी म्हटलंय की मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता असून माझा जनतेशी थेट संपर्क आहे. शहरासह वाड्या वस्त्यांतील मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. शिवसेना उमेदवारांच्या या गाठीभेटी उपक्रमाला नागरिकांकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद देखील मिळत आहे.
नमस्कार, मी आपल्या सगळ्यांचा मित्र ॲडव्होकेट सुशील कुमार गुलाबराव शिंदे. मी व माझ्यासोबतच्या उमेदवार कुसुम धनाजी दांडेकर आम्ही दोघेही धनुष्यबाण या चिन्हावर प्रभाग क्रमांक दोनमधून नगरसेवक पदासाठी उमेदवारी करत आहेत. आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत शुभांगीताई मनोहर पोटे. तरी पण मी ह्या व्हिडिओमार्फत प्रभाग क्रमांक दोनच्या तसेच श्रीगोंदा शहरातील सर्व नागरिकांना एक विनंती करतो की येत्या दोन तारखेला होणाऱ्या मतदाना दिवशी आपण धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून मी स्वतः शिंदे सुशीलकुमार गुलाबराव तसेच कुसुम धनाजी दांडेकर व शुभांगीताई मनोहर पोटे यांना प्रचंड मताने विजयी करा. आम्ही आता जंजिरे हॉस्पिटलच्या परिसरातील आजूबाजूच्या मतदारांची भेटी गाठी घेतोय. मी आत्ता जिथं उभा आहे, शोकांतिका अशी आहेत, कितीतरी वर्ष झाले ह्या आजूबाजूचे जे घरं दिसतात त्यांना बांधून, पण आत्तापर्यंत इथे अंडरग्राऊंड गटार नाही आहे. नगरपालिकेची कनेक्शन इथपर्यंत पोहोचलेलं नाही आहे, तसेच कॉन्क्रीट नाही आहे, डांबरी रोड नाही आहे, काही नाही आहे. आपण जर आपण पाहू शकता कोणत्याही प्रकारचे नगरपालिकेचे ह्यांनी इथं सुखसुविधा दिलेली नाही आहे. मी आत्ता साहेबांच्या घरी गेलो होतो, त्यांच्या सौभाग्यवतीने देखील हा प्रश्न उपस्थित केला. ते म्हणले आम्हाला नगरपालिकेचं कनेक्शन नाही आहे. मी त्यांना सांगितलं की तुमचं नगरपालिकेचं कनेक्शन जंजिरे हॉस्पिटलपर्यंतच आलेलं आहे, तिथून पुढं नगरपालिकेचं कनेक्शन नाही आहे. ते म्हणले तुमचा चांगला अभ्यास आहे. मी ह्या व्हिडिओमार्फत सगळ्या जनतेला एकच आवाहन करतो प्रभाग क्रमांक दोनच्या की नगरपालिकेचं कनेक्शन कुठपर्यंत पोहोचलेलं आहे हे देखील मला माहिती आहे. अंडरग्राऊंड गटर कुठपर्यंत आलेले आहे ते पण माहिती आहे. मी गेल्या एक वर्ष झालं प्रभाग क्रमांक दोन दोनचा सगळा अभ्यास करतोय. आपण विविध व्हिडिओमार्फत, वृत्तपत्रामार्फत पाहिलेच असेल की सुशील शिंदेनी ह्या ठिकाणी मुरुमकरणाचा रोड केला, ह्या शाळेला एवढी मदत केली, किंवा एखाद्या ठिकाणचा ओपन पेस साफ केला, एखाद्या ठिकाणचे घाणीचं साम्राज्य साठलं होतं ते साफ केलं. मी पूर्ण सखोल अभ्यास करूनच ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक दोनमधून नगरसेवक पदासाठी उभा राहिलेलो आहे. त्यामुळे मी ह्या व्हिडिओमार्फत जनतेला एकच नम्रतेची विनंती करतो. मी स्वतः ॲडव्होकेट आहे, मी एका शिक्षकाचा मुलगा आहे, मला प्रभाग क्रमांक जो दोनच्या समस्यांचा सगळा अभ्यास आहे. आमच्या तिकडे आळेकर मळा, राऊत मळा, दांडेकर मळा या ठिकाणी, खेतमाईस मळा या ठिकाणी पाण्याचा अत्यंत गंभीर प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित आहे. स्थानिक नेतृत्वाच्या इच्छाशक्ती अपुरी पडल्यामुळे त्या सगळ्या नागरिकांचा, सगळ्या माझ्या आळेकर मळा, दांडेकर मळा, राऊत मळा, खेतमाईस मळा, सगळ्यांचा गाडे मळा, सगळ्यांचा पाणी प्रश्न, मेत्रे वस्ती, सगळ्यांचा पाणी प्रश्न हा वर्षानुवर्ष प्रलंबित आहे. पाईपलाईन झालेली, मंजूर झालेली कॅन्सल झाली आहे. थोडाविक ठराविक तिथं थोडासा वाद आहे, तो वाद मिटवण्याचा कोणत्याही वरिष्ठ नेत्याने आत्तापर्यंत प्रामाणिकपणे मनापासून प्रयत्न केला नाही. मी हा मानणारा कार्यकर्ता आहे की इच्छा तेथे मार्ग. आपण जर इतिहास बघितला तर छत्रपती शिवरायांनी इच्छा होती स्वराज्य स्थापन करण्याची, अनंत लाख अडचणी आल्या महाराजांना आयुष्यात, पण त्यांनी स्वराज्य उभंच करून दाखवलं. जगात कोणतीही गोष्ट अशक्य नाही, फक्त त्याची जे स्तोत्राला नेता आहे, कार्यकर्ता आहे, नगरसेवक आहे, त्याला प्रामाणिक इच्छा पाहिजे. एक ॲडव्होकेट आहे, गेले सहा वर्ष झाले मी नगरच्या जिल्हा कोर्टात प्रॅक्टिस केली, श्रीगोंदा सेशन कोर्टात देखील मी प्रॅक्टिस करतो. पण जे जे रस्ते कायदेशीर बाबींमुळे अडचणीत पडले आहेत ते त्यांच्या स्थानिक मोजण्या नाही झाल्या, त्यामुळे नगरपालिकेचा व प्रशासनाचा नाविलाज होतो, त्यांना रस्त्याची मंजुरी देता येत नाही. आमच्या धनुभाऊंनी एक दोन रस्ते आणले होते, पण ते पण मोजणी वगैरे न झाल्यामुळे मागं गेले. त्यामुळे तसंच पाण्याचा प्रश्न आहे, काहींचं म्हणणं आहे की पाईपलाईन आमच्या हद्दीतून जाते, हे होतं ते होतं. सगळ्यांची इच्छाशक्ती आहे, सगळ्यांना पाण्याला कुणी नाही म्हणत नाही. पाणी दान, अन्नदान हे जगातील सर्वश्रेष्ठ दान आहे. आणि मला कामच रस्त्यांवर, पाण्यावर, लाईटीवर, स्वच्छतेवर, माझ्या प्रभागातील लहान मुलांसाठी शिक्षणावर, मेत्रे वस्तीच्या शाळा सुशोभीकरण केलंय, मला ती हायटेक तालुक्यातील नाही जिल्ह्यातील शाळा हायटेक करायची. ह्या सर्व बाबी करण्यासाठी मी जनतेला एकच विनंती करतो की मी तुमच्यासाठी नवीन आहे, मी एका गुरुजीचा मुलगा आहे. माझे वडील कोरोनात त्यांचं निधन झालं, त्यांचं त्यांना महाराष्ट्र शासनाचा दलित मित्र तसेच समाजभूषण पुरस्कार भेटला आहे. मी तुमच्यासाठी सगळ्यांसाठी नवीन आहे. राजकारण हे माझं कोणत्या माझ्या मी माझी स्वतःच मी पहिल्यांदा राजकारणात आलेलो आहे, मला कसल्याही प्रकारचा अनुभव नाही असं कृपया समजू नका. मी प्रभाग क्रमांक दोनचा सगळा अभ्यास केला आहे आणि मगच ह्या निवडणुकीत उतरलो आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की माझ्या सारख्या सर्वसामान्य घरातील एका तरुणाला विकास काम करण्यासाठी, जनतेचे भरपूर प्रश्न सोडवण्यासाठी, गोरगरिबांची मदत करण्यासाठी, माझ्या माता माऊलींचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी मी मला मतदान करा. आपले श्रीगोंदा शहराचे नेते मनोहरदादा पोटे, तसेच आपल्या महाराष्ट्रात आमचे जे नेते आहेत, आमच्या पक्षाचे देशातील नेते आहेत एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री, नाथांचा नाथ गरिबांचा हात साऱ्या मुखात एकनाथ, एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना आली, ते अजून देखील योजना आणणार आहेत. एकनाथ शिंदे साहेब स्वतः नगरविकास मंत्री आहेत, त्याच्यामुळे सगळ्या महाराष्ट्रातल्या नगरपालिकेला तेच निधी देणार आहेत, स्वतःच्या हातांच्या सहीनेच निधी जाणार आहे. त्यामुळे जर श्रीगोंदा शहरात त्यांच्या पॅनलचा, त्यांच्या पक्षाचे सगळं बहुमत झालं, नगराध्यक्ष निवडून आला तर भरघोस निधी देखील श्रीगोंदा शहरात भेटणार आहे. त्याच्यामुळे मला झालं, आमच्या कुसुमताई धनाजी दांडेकर यांना झालं, तसेच शुभांगीताई मनोहर पोटे यांना झालं, प्रचंड बहुमतांनी विजय करा आणि गोरगरीब जनतेची, श्रीगोंद्यातील सर्व नागरिकांची सेवा करण्याची संधी द्या. मी एवढंच बोलतो. उगता है सूरज बिखरती है धूप, उगता है सूरज बिखरती है धूप, जग का निखरता है रूप. जब सूरज उगता है तब जग का निखरता है रूप, धनबल के आगे हारते हैं सपूत, धनबल के आगे हारते हैं सपूत, धनभाऊ धनबल के आगे हारते हैं सपूत, युवा ही बदलेगा स्वरूप, युवा ही बदलेगा स्वरूप. हे वाक्य ह्याच्यासाठीच सांगितलं की मला झालं, आमच्या धनुभाऊंना झालं, तालुक्यातील नाही शहरातील नाही सगळेच लोक म्हणतात अरे तुमचं काम खूप चांगलं आहे, तुम्ही गोरगरीब जनतेपर्यंत पोचलेले देखील आहेत, पण तुम्हाला जरा थोडंसं जरा अडचण आहे काही गोष्टींची, समोर तुमच्या खूप मातब्बर तुमच्या विरुद्ध धनशक्ती आहे. पण मी एकच सांगतो, धनबल के हारके आगे हारते हे सपूत, लेकिन युवा ही बदलेगा स्वरूप. आमच्याकडे जरी जास्त धन नसलं तरी धनुभाऊ दांडेकर आमच्याबरोबर नक्कीच आहेत आणि तेच आमच्यासाठी मोठं धन आहे.
हीच धन आहे. माझ्या मिसेस सोकोसुम धनाजी दांडेकर प्रभाग क्रमांकमध्ये दोनमध्ये उमेदवारी करीत आहे. तसेच आमचे सहकारी मित्र ॲडव्होकेट सुशील भाऊ शिंदे हे आम्ही दोघं खेळीमेळीच्या वातावरणात ही लढाई कसल्या भावात जिंकणार आहे, जनतेचा आमच्या विश्वास आहे. मी दहा वर्ष झालं सोसायटीचं संचालकपद भोगलं, व्हाईस चेअरमन पद भोगलं. मी जेवढे जेवढे समस्या मला माहीत आहे, मी तळागाळातला कार्यकर्ता आहे, गरीब कार्यकर्ता आहे, तुकडा खाणारा गो ग मतदारांच्या घरी जेवणारा कार्यकर्ता आहे आणि मला साऱ्या जनतेशी नाळ आहे. नुसत्या माझ्या वार्डात नाही, जेवढं शहरातील लोक असतील, लोकांच्या काही समस्या आहेत, लाईट, पाणी, रस्ते हे मी मला शेतकरी कुटुंबातला एक गरीब मुलगा असल्यामुळं मला साऱ्या शेतकरी मतदारांची जाण आहे. मी पाच वर्षे मोहम्मदवाची शपथ घेऊन सांगतो, मागल्या वेळेस बी शपथ घेतली होती, मला विधान परिषदेचे तीन लाख रुपये मिळाले होते. ती तीन लाख रुपये माझा शब्द गेलता, गणपती महाराजांना मी दान करीन. ती तीन लाख रुपये मी मला मिळालेले पैसे मला जनतेने निवडून दिलं. मी जनतेला शब्द दिलता की मी काय गरीब माणूस आहे, मी काय पैसे वाटू शकत नाही, मी जनतेला काय बोकडं कापू शकत नाही, मी जेवण देऊ शकत नाही आणि मी जी पैसे मिळतील तेवढे पैसे मी गणपतीच्या पेटीत तो आम्ही अभिषेक करून, काकांना बोलवलं दयादुधाचा अभिषेक करून ती पैसे गणपतीच्या पेटीत आम्ही नवरा बायकोनी आमचे काय पंच कमिटी असते तिथं तुकाराम महाराज आळंदीला बीज होती, फक्त श्रीगोंदा शहरात फक्त तिथं पाच संतांची भूमी, तुकाराम महाराज असतेन, रावळभाऊ महाराज असतेन, शेख मोहम्मदभाऊ महाराज असतेन, त्यांच्या साक्षीने तीन लाख रुपयाचे मी दान पेटीत गुप्त केलं. मी कुठं प्रचार केला नाही, कुठं व्हिडिओला माध्यमातून कुठं काय केलं नाही, हे गुप्त दान केलं आहे. असं माझे कार्य, मी गरीब असून द्या पण मनाने मोठा आहे. तसेच आमचे नेते मनोहरदादा पोटे, आमच्या ने नगराध्यक्षा शुभंगताई पोटे, आमचे दुसरे सहकारी मित्र सुशील भाऊ शिंदे आणि माझ्या मिसेस कुसुम दानाजी दांडेकर, प्रभाग क्रमांकमधून दोनमध्ये आमचा आळेकर मळा असन, दांडेकर मळा असन, गणेश मळा असन, गाडे मळा असन, रुई मळा असन, मेत्रे मळा असन, त्यांनी मला एकमुखी सुशील भाऊ तर आधीच कामाला लागले होते सहा महिन्यापूर्वी आणि मी जरा पायाने अपंग आदो असल्यामुळं थोडं माझा जनसंपर्क कमी झाला जनतेशी, पण मी समाजात चोवीस तास आहे गावात शहरात मला कुणी लहान मुलासकट ओळखणारे आमच्या भागातले माणसं आहेत. काही काळजी करू नका, शहरातल्या समस्या आम्ही जाणून घेतल्या, रस्ते, पाईपलाईन, कनेक्शन. आम्हाला जर तुम्ही चांगल्या मताने भरघोस मताने निवडून दिलं, आम्ही पाच वर्षे जनतेचा बांधील राहीन आणि जनतेचा कसलाही तडा जाऊन देणार नाही. आम्हाला कसलाच जनते नगरपालिकेतून कसल्या प्रकारचा पैसा कमवायचा नाही, काय नाही, फक्त जनतेने आम्हाला चांगल्या भरघोस मताने निवडून द्यावा एवढीच अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बेबी सेंटर.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.